Good afternoon, students.
Good afternoon, madam.
We are going to learn easy speaking English. आपण आज इंग्रजी बोलायला शिकणार आहोत. बघा, we learn English. काय शिकणार आहोत आपण?
We learn English.
We learn English.
We learn English.
आपण इंग्लिश बोलायला शिकणार आहोत. बघा, आता आपण काय करणार आहोत? मराठीतलं वाक्य, म्हणजे मराठीतलं वाक्य आपण इंग्लिशमध्ये करणार आहोत. माझ्याकडे कंगवा आहे. बघा, वाक्य काय आहे? माझ्याकडे
कडे कंगवा
कंगवा आहे.
आहे.
माझ्याकडे कंगवा आहे.
आहे.
आता ह्याचं वाक्य कसं होईल? I have, माझ्याकडे आहे. बघा, लक्ष द्या, बस खाली. I have, माझ्याकडे आहे म्हणल्यावर काय येईल? I have म्हणा. I have. आता कंगवाला काय म्हणायचं? Comb. I have a comb. COMB, comb म्हणजे कंगवा. किती सोपं आहे ना? I have a comb. बोललो का चंचल? लक्ष द्या. माझ्याकडे कंगवा आहे. आता बघा, तिच्याकडे कंगवा आहे. हा, वाक्य काय आहे? तिच्याकडे
कडे कंगवा
कंगवा आहे.
आहे.
हेच वाक्य आपण फिरून फिरून घेऊ. हा, कंगवा आहे. कसं होईल बरं? तिच्याकडे कंगवा आहे कसं होईल? तिला शब्द काय वापरतो आपण? तिला शब्द काय वापरतो? श्रुती, लक्ष आहे का? तिला शब्द काय वापरतो आपण? She. SHE, she. She म्हणजे ती. शी काय म्हणायचं?
She.
शी. बघा, SHE, शी म्हणजे ती. आपण म्हणलं तिच्याकडे, शी हॅज. तिच्याकडे असलं तर काही?
She.
तिच्याकडे ना, शी हॅज. पुढे लक्ष द्या इकडे सर्वांनी, लिहायचं नाहीये. शी हॅज अ काय आहे?
She.
काय आहे?
She has a ग.
हे काय? ग आहे हे? अरे कंगवा.
कंगवा.
कंगवा शब्द काय?
Comb.
Comb. She has a comb. COMB, comb म्हणजे कंगवा. तिच्याकडे कंगवा आहे.
आहे.
चंचल, हाताची घडी, लक्ष इकडे. त्याच्याकडे कंगवा आहे. आता इथं मुलगा आला, हा? त्याच्याकडे लक्ष द्या सर्वांनी अगोदर. त्याच्याकडे
कडे कंगवा
कंगवा आहे. आपल्याला मराठीपेक्षा इंग्लिश शिकायचंय जास्त. त्याच्याकडे कंगवा आहे. आता त्याच्याकडे काही शब्द, मुलगा आहे, ही, बरोबर आहे.
He.
He has, काय येईल?
He has.
He has. एवढंच लक्षात ठेवायचंय. मुलगी असेल तर शी हॅज आणि मुलगा असेल तर He has.
He.
त्याच्याकडे काय आहे?
He has.
कंगवा. कंगव्याला शब्द कोम.
Comb.
म्हणा, He has a comb.
He has a comb.
सर्वांनी म्हणा,
He has a comb.
He has a comb.
He has a comb.
Akanksha, लक्ष फळ्याकडे नाही. He has a comb.
He has a comb.
हा, त्याच्याकडे कंगवा आहे. आता इथं काय करायचं आपल्याला? चौथं वाक्य बघायचंय. तनूकडे कंगवा आहे. तनू नावाची मुलगी आहे आणि तनूकडे काय आहे?
कंगवा.
कंगवा आहे. तनूकडे कंगवा आहे. बघा, असे आपल्याला खूप सारे वाक्य तयार करता येतात. जय, लक्ष नाही तुझं. तनूकडे कंगवा आहे. आता कसं म्हणशील सांग जय, बरं. हा, तनूकडे कंगवा आहे कसं होईल इंग्लिश मध्ये? हा, तनू इथं नाव आहे ना, मग काय येईल?
So,
सांग श्रुती, लक्ष दे म्हणून म्हणलं लक्ष दे. हा हा, तनू has हा कोम.
Tanu has has a comb.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. तनू, हे बघा, तनू काय लिहिलं आपण हे?
Tanu
तनू. आता तनूकडे आहे म्हणून लक्ष द्या ना, तनूकडे आहे म्हणून Tanu
has
has a comb.
comb.
Comb म्हणजे कंगवा. बघा, Tanu has a comb.
Comb म्हणजे कंगवा. Tanu.
तनूकडे काय आहे?
कंगवा.
कंगवा आहे. बघा किती सोपं आहे. माझ्याकडे कंगवा आहे म्हणा.
माझ्याकडे कंगवा.
मराठीतलं नाही म्हणायचं, इंग्लिश मधलं म्हणायचं. I have a comb.
I have a comb.
I have a comb.
I have a comb.
आता मी मराठीतलं वाचणार, तुम्ही इंग्लिश मधले वाचायचंय. तिच्याकडे कंगवा आहे.
She has a comb.
सर्वांनी वाचायचंय.
She has a comb.
Very good. सर्वांनी फळ्याकडे बघायचंय. चंचल, हाताची घडी घाल आणि समोर लक्ष दे. चंचल चंचल तीनदा चारदा म्हणले, नावासारखी चंचल आहे, लक्षच देत नाही. समोर लक्ष पाहिजे. हा? त्याच्याकडे कंगवा आहे.
त्याच्याकडे.
मराठीत नाही, तुम्ही English मधलं वाचायचंय.
He has a comb. She has a comb.
पुन्हा वाचा.
He has a comb.
He He म्हणा.
Has a He
has a comb. पुन्हा वाचा. He has a comb. ओम लक्ष नाही, खालीच बघायला, पुढे बघ ना बाळा. He has a comb.
He has a comb.
तनूकडे कंगवा आहे, हे वाक्य आहे. तर तुम्ही काय वाचायचं? हे खालचं वाचायचं. हा, वाचा.
Tanu
Has a comb. Very good. हा श्रुती, चल वाच. श्रुती समोर येऊन वाचन करते बघा. वाच. इथं आहे छडी. हा धरा. बघा, श्रुतीच्या मागे वाचा.
माझ्याकडे कंगवा आहे. माझ्याकडे कंगवा आहे. I have a comb. I have a comb. तिच्याकडे कंगवा आहे. तिच्याकडे कंगवा आहे. She has a comb. She has a comb. त्याच्याकडे कंगवा आहे. त्याच्याकडे कंगवा आहे. He has a comb. He has a comb. तनूकडे कंगवा आहे. तनूकडे कंगवा आहे. Tanu has a comb. Tanu has a comb.
Very good, छान. टाळ्या वाजवा. आता बघा, आपण इथं फक्त कंगवा शब्द घेऊन चार वाक्य तयार केलेले आहेत. आता इथं आपल्याला टूथब्रश घ्यायचा आहे, बुक घ्यायचा आहे, पेन घ्यायचा आहे, मोबाईल घ्यायचा आहे, कंपॉस घ्यायचा आहे, स्केल घ्यायचं, पेन्सिल घ्यायचं, बुक घ्या, नोटबुक घ्या. म्हणजे कितीतरी वाक्य आपल्याला तयार करता येतात. एका शब्दापासून आपण चार वाक्य तयार केले. मग असं आपल्याला अनेक वस्तू घेऊन, अनेक शब्द वापरून आपल्याला काय करायचं? वाक्य तयार करायचं आहे. आणि ज्याचं लक्ष फळ्याकडे असणार आहे त्याला खरोखर हे वाचता येणार. फक्त आपल्याला सवय म्हणण्याची करायची आहे. आलं लक्षात सर्वांच्या? Okay, thank you.